मग असं नाही करत जाणार आता इकडचं पूर्ण प्लॅनिंग होऊन जातं ना माझं. घ्या दोन तिकीट. बरं मग कसं नाही घ्यायचं मला सांगा, म्हणजे पुढचं प्लॅनिंग होऊन जातं ना माझं.
तिकीट काढून आता आपण एकदम तिकीट घ्या आता थोडेफार.
चाल ना भाषा.
कोणतं स्टेशन आहे मामा हो?
भाषा
इकडे आणि बंगला झाला पाहिजे आपला.
हे बरे घालतोय पाहिजे ना बरे काय घालतो
क्रेडिट कार्ड
मग कार्ड नका आपल्याला, कोणतं कार्ड नको आपलं कार्ड झालं तर टीव्ही या धंदा आहे पाय बरं. हे काय पितुंबा चालू आहे अरे.
हे बघा इकडं काय करा.
हा झालं झालं भाषा. पनवेल कुठे गेला भाषा?
आणि एक
पनवेल भाषा, पनवेल दोन येणं करून नाही भाषा आपल्याला ना. जर्नी दोन
दोन तिकीट घ्या.
भाषा दोन. हा या आलं वाईट बा ना.
चलो
काम काय
एकदम ओके.
भीमाच्या बा पुस्तकी चाळा.
आपण घ्या तो कुठे
भाषा आपण येतो पनवेल. पनवेल आपली ट्रेन डायरेक्ट महाड. महाड उद्याचा सकाळचा प्रोग्राम आहे भाषा, म्हणजे आज रेस्ट करू जरा जरा काही प्रॅक्टिस वगैरे काही प्रॅक्टिस करायचं काही विषय नाही. आपले गाणंच पाठ आहे भाषा, आपले गाणे म्हणणं आपल्याला काम नाही करायचं.
काय झालं तू माझ्या मामा?
भीमाच्या बा पुस्तकी चाळा, भीमा पुतळ्यात घावणार नाही रे, संविधानाला वाचून पाय रे, त्याच्यात भीम जिवंत आहे रे.
एक नंबर खतरनाक. चला भेटूया पुढे.
एक नंबर जावं लागेल भाषा, एक नंबर होणार.
काय जोरात पळता तुम्ही कुठे चालले होता काय?
लवकर
अरे बाप रे बाप मामा,
एवढा लवकर नाही भाषा.
जोरात पळता तुम्ही.
भाषा मुंबईत जोरात आहे, लोकल जोरात येते ना.
टाइम भेटला तिथं मामा गायनाला फिरवतात. आमचे मामा खूप गाणं. मला पण टाइम भेटला की मामा
काय आता उडतो ते सकाळ लोक सिकंदर काका सकाळ लोक नाही ते रस्ता बी काही करा नाही, जाऊ द्या.
करायचे आता आपले
हो आता गाडी लेट झाली भाषा, 4:30ला आता काय करशील, 4:30ला
पर्यंत कुठे थांबता आता?
इथपर्यंत भाषा. आपण आता मित्राकडे जाऊया स्टुडिओला, परत एखादी गाण्याचा क्यू गाऊन टाकू, म्हणजे ते आपल्याला यायचं काम अडचण नाही.
तर उद्याची काम उद्या कितीपर्यंत फ्री आपण?
आपण तरी भाषा उद्या दुपारपर्यंत फ्री होऊ, लगेच महाडला जाऊ, दर्शन घेऊ. पहिले सकाळी दर्शन घेऊ आपण चवदार तळे दर्शन घेऊन मग कार्यक्रमाला जाणार. कार्यक्रम मग झाला की लगेच 1-1.5 तास तिथे थांबवू, चर्चा वगैरे, लगेच निघून जाऊ.
आज कुठला दिवस आहे?
आज 25 डिसेंबर आहे काका,
संविधान दिवस ना आज?
उद्या आहे संविधान दिवस. आज सर्व समृद्ध केलं होतं.
25 नोव्हेंबर आहे मामा,
आज किती? 25 तारीख आहे का?
आज 25 नोव्हेंबर, उद्या 26 नोव्हेंबर.
25 नोव्हेंबर.
बरं.
काका
मी आजच ठेवला स्टेटस.
काका चला चहा घेऊया. संविधान दिनानिमित्त आपण चहा घेऊया चाचा. चलो थोडा थोडा तरी चला,
काय हो तुम्ही?
चला ना तुम्ही पण घ्या थोडा थोडा चहा घेऊ.
थोडा थोडा घेऊ.
म्हणजे त्यांच्याशिवाय भाऊ पर्याय नाही.
या तुम्ही भेटली का मला बरं वाटतं. चालू आता चहा घेऊ.
ते छोटी तीन दे, छोटी तीन.
लय गरम होतोय हो मामा आजा.
छोटी दे, बडी मत दे.
गरम होते चहा घे थोडा थोडा, काही नाही होत. गरम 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 को गरम मारताय भाषा.
संविधानाला वाचून काय रे,
काय भारी भाषा, काय लिहिली दादा. कितना तीन छोटं चहा
मामा एखादी गाणं काढा ना आपण बाबासाहेबावर, एखादी गाणं काढा
भाषा. लवकरच बाबासाहेबांचं गाणं निघेन आपल्याकडे लवकरच. आणि ते पण असं निघेन की ते घराघरात वाजेल आता, ते तयारीत आहे.
लवकरच दमदार.
म्हणून तर आपण आज पुढे निघाले महाडला. क्रांती दिन, तिथून क्रांती घडली, तिथे जायचं पाहिजे. चलो.
मामा लवकरच भेटूया. निघली आता आमची रिक्षा, येऊ द्या.